मला फक्त बोलता येतं जरांगे करता.
भाषा कोणती करताय तुम्ही? चॅलेंज कोणतं देताय? हा,
माकड आलेलं आहे ना आपल्या महाराष्ट्रात कुठून तरी.
अरे आमचा दगड धोंडा तुमच्या विरोधात उभा राहील, तुम्ही ती उभे राहायची भाषा कोणाला करताय?
ना तो जरांगे तर माझा तुम्हाला सांगतो म्हणजे मिशीवरला एक केस बी नाही तो. हा, जरांगे आहे कोण?
मिशीचा केस नाही, नाही अमुक नाही तमुक नाही, तुम्हाला सगळं दाखवलं असतं. पण
अरे तू भुजबळ साहेबाला काय दाटते, तू बटुळे संघाची म्हणा एक बार लढायला. हा, भुजबळ साहेबाचा विषय सोडून द्या.
तुम्हाला कुस्त्या कुस्त्या खेळायच्या, तुम्ही हे उचकवण्याचं जे काम करीत आहे,
तुझ्याकरता कवा जिंदाबाद आहे मी एकटा त्याला भरपूर आहे फक्त.
चार टाळ्या वाजून घेणं याच्यात तुम्हाला असं फार मोठेपणा वाटतोय ना?
तर त्यो माकड जे आहे तर माकड ह्या झाडावून त्या झाडावर उड्या मारतोय राहू राहू.
कुस्ती खेळायची भाषा कोणाला करताय? जेवढ्या दिवस उपोषणाला बसतील तेवढ्या दिवस उपोषण करून दाखवा. मनोज जरांगे पाटील यांना टार्गेट करताय, समाजाला टार्गेट करताय, हे तुमचं चुकीचं करताय. तुम्ही सरकारला भांडा, आरक्षण तर मिळून राहणार, आरक्षण आम्ही घेणार म्हणजे घेणार.
धन्यवाद सगळ्याला, कारण मी काही एवढा पक्का नाही आहे बोलण्याला, पण तरी थोडंफार मला फक्त बोलता येतं जरांगे करता, मला काही दुसऱ्या करता बोलता येत नाही. हा, आपले उपोषण करते नवनाथ आबा, लक्ष्मण हाके साहेब, सर्वांची जी आज मला हे जे पाहिलं ना माझं गणगोत, तर एक मला असं वाटायला लागलंय की खरोखरच आज ओबीसी समाज एकजुटीनं आणि एक विचाराने जसं समजा आपली भावना आज जितकी दाखवली तुम्ही तितकी आपल्याला गरज आहे या गोष्टीची. कारण ते तीन बऱ्या सांगते, ते एक माकड आलेलं आहे ना आपल्या महाराष्ट्रात कुठून तरी, ते माकड तीन बऱ्या सांगतं की बुवा लेकरं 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 लेकरं, हे बाकीचे काय दिसते त्याला, हे काही वेगळे दिसते का? त्याचे लेकरं आपल्या ताटातलं खातो. अहो पुन्हा सांगतो मी अमकं झालं, मी तमकं झालं, हे बंद करण्याचं काम हे तुम्हा लोकांचं आहे, आमचं नाही. आम्ही आज प्राण हे तुमच्याकरता अगदी याच्यावर लावलेला आहे. आमचे जरी प्राण गेला तर आम्ही मागे पाहत नाहीत, पण तुमच्या लेकरा बाळाचं कल्याण झाल्याशिवाय आम्ही सोडणार नाहीत ना सरकार ना तो जरांगे. तर माझा तुम्हाला सांगतो म्हणजे मिशीवरला एक केस बी नाही तो. हा हा, जरांगे आहे कोण, कुठला आहे तो? तुमच्या शिवा शेजारचा आहे, आपल्या समाजाच्या इथं तुम्हाला सगळ्याला माहिती आहे काय केलेलं आहे, कसं केलेलं आहे. पण समाजाने जे डोक्यावर घेतलाय बर का, जो त्या समाजाने डोक्यावर घेतलाय तो त्याला तर चावलाय चावलाय, तो समाजालाच चावलाय. आपल्याला चावायला निघाला, पण आपण एवढे सोपे नाही चावायला. त्याला मी एकटाच भरपूर झालो त्या जरांगेला, बाकीचे तुम्ही तर आहेच पाठीमागे. हा, त्याच्या त्याच्या स्वतः करता कवा त्याने असा सामने यावा, अगदी कधी कपडे काढून त्या संग तयारी आहे कुस्ती खेळण्याची. हो, तो काय बाकीच्याला दाट्या देतोय, याला दाट्या देतोय, त्याला दाट्या देतोय, भुजबळ साहेबाला दाट्या देतोय. अरे तू भुजबळ साहेबाला काय दाट्या देतो? बटुळे संघाची म्हणा एक बार लढायला. हा, भुजबळ साहेबाचा विषय सोडून द्या. हा, ते तर इतक्या लेवलला कवा जायचास, काय जायचास, इतक्या लांब कवा तुला पावसायचा, पण तू तो शेजारी आहे, शिवा शेजारी, आणि शिवा शेजारून त्याला मागा आपण चॅलेंज केलेलं आहे. गेवराईत उभा राहाय किंवा घनसावंगीत उभा राहाय, तुझ्याकरता कवा जिंदाबाद आहे. मी एकटा त्याला भरपूर आहे. फक्त तुमची साथ आणि एकजूट होणं महत्वाची आहे. जर आपण ओबीसी समाजाने नाही दाखिलं तर तो माकड जे आहे, तर माकड ह्या झाडाहून त्या झाडावर उड्या मारतोय रव रव. हे झाड बंद करण्याकरता तुमची सगळे सर्व समाजाची अति गरज आहे, अति एकजूट होणं महत्वाची आहे. एवढीच दोन शब्द बोलतो आणि माझे दोन शब्द.
जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. कुस्ती खेळायची भाषा कोणाला करताय? कुस्त्या जर खेळायच्या असत्या तर तुम्हाला कधीच आसमान दाखवलं असतं, चितपट केलं असतं. पण आमचा हा लढा शांततेचा आहे, गरजवंत मराठ्यांचा आहे, म्हणून आम्ही उचकत नाही. तुम्हाला कुस्त्या खेळायच्या, तुम्ही हे उचकवण्याचं जे काम करीत आहे, तुम्हाला कुस्त्या नाही पण तुमच्यात जर धमक असेल तर मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले, तुमच्यात धमक असेल तर त्यांच्या बाजूला तुम्ही उपोषण करून दाखवा. मनोज जरांगे पाटील जेवढ्या दिवस उपोषणाला बसतील तेवढ्या दिवस उपोषण करून दाखवा, तुम्हाला मानेल. तुम्ही आजपर्यंत सगळे आमचे आंदोलनं कॉपी केले, टोटल म्हणजे आमचं उपोषण कॉपी केलं, आमचे दौरे कॉपी केले, मुंबईला जायची भाषा तुमची ती आहे. मग सगळे जेवढे आता 4-5 मनोज जरांगे पाटलाचे आमरण उपोषण झाले ते का कॉपी केले नाही? जसं पहिलं एक मनोज जरांगे पाटलांनी 17 दिवसाचं आमरण उपोषण केलं, ते तुम्ही तेवढं करून दाखवा. त्यानंतर 9 दिवसाचं केलं तेवढं करून दाखवा. त्यानंतरचं जे 7 दिवसाचं केलं ते करून दाखवा. आणि आता जे चालू आहे ते करून दाखवा. भाषा कोणती करताय तुम्ही? चॅलेंज कोणतं देताय? हा, मिशीचा केस नाही, नाही अमुक नाही तमुक नाही, तुम्हाला सगळं दाखवलं असतं. पण आपल्याला शांततेत आमचा लढा हा शांततेत आहे, संविधानाला धरून आम्ही सरकारशी भांडतोय, तुमच्याशी भांडत नाही. तुम्ही डायरेक्ट मनोज जरांगे पाटील यांना टार्गेट करताय, समाजाला टार्गेट करताय, हे तुमचं चुकीचं करताय. तुम्ही सरकारला भांडा, तुम्ही वैयक्तिक जरांगे पाटलावर टीका टिप्पणी करणं टाळा. तुमच्या व्ह्यूज वाढवण्यासाठी आणि तुम्हाला पब्लिसिटी मिळण्यासाठी तुमचा हा स्टंट आहे, पण हा तुम्ही करू नका. आमचा समाज बांधव अत्यंत शांततेने मार्गक्रमण करत आहेत आणि आम्ही शांततेच्या मार्गाने आरक्षण तर मिळवून राहणार. आरक्षण आम्ही घेणार म्हणजे घेणार, मग ते सरकारने देवो आणि नाही दिलं सरकारने तर मनोज जरांगे पाटील यांनी फक्त आदेश द्यायचा. 288मध्ये एकालाही गुलाल लागू देत नसतो. आणि तुम्ही काय उभे राहायची भाषा करता? म्हणजे तुमच्या विरोधात जरांगे पाटलांना उभे राहा. अरे आमचा दगड धोंडा तुमच्या विरोधात उभं राहील, तुम्ही ती उभे राहायची भाषा कोणाला करताय? आणि आता याच्यातून लक्षात आलं की तुमचा हे सगळ्यांचा जे डाव चालला आहे हा आमदारकी मिळवण्यासाठीचा चाललेला डाव आहे, हे लक्षात येतं. म्हणजे तुम्हाला उभं राहायचं आणि त्या लोकांना तुम्ही उचकत आहे तुमच्याच, किंवा मी उभं राहतोय त्याला माझ्या बाजूला उभं करा, म्हणजे तुम्हाला लोकांनी मतदान करावं, ही प्रचार तुमचा चालू आहे. तुम्ही मनोज जरांगे पाटलाविषयी खालच्या पातळीला जाऊन बोलू नका. तुम्ही मागं म्हणले होते जरांगे पाटलाचं शिक्षण कमी आहे, त्याला अक्कल नाही, चौथी पास आहे, जर त्यांनी इंग्रजी वाचून दाखवली तर मी ढुंगण धुईन, अशी तुमची भाषा होती. मनोज जरांगे पाटील यांनी इंग्रजीचे सगळे हैदराबाद गॅजेट असतील, सातारा गॅजेट असतील, हे सगळे खाडखाड वाचलेले आहेत, वाचून दाखवलेले आहेत. आता तुम्ही ती तयारी करा. तुमचं ते मागचं तुमचं चॅलेंज मनोज जरांगे पाटील यांनी इंग्रजी वाचून दाखवण्याचं ते चॅलेंज तुम्ही केलं का? नुसते येऊन भाषणबाजी करून चार टाळ्या वाजवून घेणं याच्यात तुम्हाला असं फार मोठेपणा वाटतोय ना, तर तुम्ही ते चॅलेंज ॲक्सेप्ट करा, ते करा. मनोज जरांगे पाटील यांना कुस्त्याचे आसमान दाखवण्याची भाषा करताय. तुमचं जेवढं वय आहे, तुमच्या वयापेक्षा 10 वर्षाचा आमचा एक वयस्कर व्यक्ती 70 वर्षाचा पैलवान तुमच्या विरोधात आम्ही कुस्त्या खेळायला देऊ शकतो. तुम्ही काय कुस्त्याची भाषा करता? आम्हाला कुस्त्या करायची नाही, कोयत्या कुऱ्हाड्याची भाषा करायची नाही. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानावर चालणारे माणसं आहे आणि त्यानुसार आम्ही शांततेच्या मार्गाने मंदिरामध्ये आमचं आमरण उपोषण चालू आहे, आंतरवाली सराटी येथे. तुम्ही किती उचकवलं तरी मराठा हा उचकणार नाही. सर्व समाज बांधवांना विनंती करतो, ताबडतोब हा व्हिडिओ प्रत्येक ग्रुपवर शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. जय शिवराय.